वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंधलताई राठोड अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत नवोदित विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव साजरा. देवाडा भुज मूल पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या नांदगाव येथील सिंधलताई अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत नुकतेच नवोदित शालेय विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य एस पी बक्षी सर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गृहपाल रवींद्र गजभिये, भाजपा गाव कमिटीचे अध्यक्ष निलेश मगनूरवार, आदिवासी भाजपा मोर्चाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख तथा पत्रकार संपादक सेवा संघाचे अध्यक्ष विकास भाऊ शेडमाके, मुख्याध्यापक आर जी चव्हाण इत्यादी मान्यवर मंडळी मंचावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी जिद्द चिकाटी उराशी बाळगून शैक्षणिक प्रगती साधावी अशा प्रकारे आपले मनोगत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान बिरसा मुंडा तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नवोदित विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार स्वागत करण्यात येऊन पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी अंमली पदार्थांचे सेवन करू नये याबाबत प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक आर जी चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचलन संतोष लोहे तसेच मान्यवरांचे आभार योगेश कटमवार यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV news, विकास शेडमाके, चंद्रपूर प्रतिनिधी.
पदार्थाचे सेवन थांबवण्याचा आणि त्यापासून दूर राहून निरोगी जीवन जगण्याचा संकल्प करीत आहे. मी शपथपूर्वक अशी ही प्रतिज्ञा करतो की मी
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.